चालण्यासाठी बाहेर पडलेल्या क्राईम ब्रँचच्या ASI अधिकाऱ्याची गोळ्या झाडून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. ही धक्कादायक घटना हरियाणा इथल्या कर्नाला भागात घडली आहे. यमुनानगर परिसरात घरापासून काही अंतरावर अज्ञातांनी ASI अधिकाऱ्यावर गोळ्या झाडल्या. ASI अधिकाऱ्याचा अंत झाल्याचं कन्फर्म करून आरोपींनी पळ काढला. ASI अधिकाऱ्याच्या डोक्याला आणि पाठीवर गोळी लागली आहे. कर्नालच्या ओंगड गावात आधी दुचाकीस्वार हल्लेखोरांनी एका दुकानाबाहेर गोळीबार केला. त्यानंतर पुन्हा एक घटना घडली. ASI Sanjeev राहत असलेल्या कर्नालच्या कुटेल गावाजवळ ही घटना घडली. संजीव हा हरियाणाचा पोलीस कर्मचारी होता आणि तो यमुनानगर येथील राज्य गुन्हे शाखेत ASI म्हणून तैनात होता. संजूचे काही वेळापूर्वी ऑपरेशन झाले होते आणि आता ड्युटी संपल्यावर तो रोज घरी जायचा. मिळालेल्या माहितीनुसार संजीव सायंकाळी घराबाहेर फेरफटका मारत असताना दुचाकीवरून आलेल्या दोन हल्लेखोरांनी येऊन दोन राऊंड फायर केले. एक गोळी संजीवच्या कपाळावर तर दुसरी गोळी त्याच्या कमरेला लागली. यानंतर संजीव यांना गंभीर अवस्थेत खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र त्यांचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर पोलीस आणि CIFचे पथक घटनास्थळी पोहोचले. तेथून गोळ्यांचे शंखही जप्त करण्यात आले. दुसरीकडे घटनेची माहिती मिळताच कुटुंबावर शोककळा पसरली. काही काळापूर्वी संजीवचा भाऊ आणि वडिलांचेही निधन झाले होते. घराची सर्व जबाबदारी संजीव यांच्या खांद्यावर होती. पोलीस जवळपासचे CCTV footage तपासत आहे. या घटनेनंतर गुन्हेगारी घटनांवर नियंत्रण मिळवून या हत्येतील आरोपींना पकडण्यात पोलिसांना किती दिवस यश येणार हे पाहणे बाकी आहे.